प्रश्न बघा, तुर्की सुलतानावर कठोर करार लादल्यानंतर खिलाफत चळवळीच्या नेत्याशी कशाशी संबंध ठेवला होता? त्याचं योग्य उत्तर असणार आहे असहकार चळवळ. पुढील प्रश्न बघा, सह्याद्रीच्या किंवा पश्चिम घाटाच्या पर्वतरांगाबद्दल खालीलपैकी कोणते विधान चुकीचे आहे? ते योग्य विधान बघून घेऊ आपण पहिले. ही दख्खनच्या पठाराची डोंगराळ, भ्रंशित आणि धोप झालेली कडा आहे. योग्य आहे. ती अरब अरबी समुद्राच्या किनारपट्टीच्या समांतर आहे. योग्य आहे. या पर्वतातील सरासरी उत्पन्नीय हे सरासरी समुद्राच्या वर हजार ते बाराशे मीटर आहे. चुकीचं काय आहे? चुकीचं काय आहे मग? सोळाशे पन्नास मीटर उंचीवरून कळसू कळुंबे शिखर हे तिचे सर्वोच्च शिखर आहे. हे चुकीचं आहे. पुढील प्रश्न बघा, नीती आयोगाच्या पहिल्या बहुआयामी गरिबी निर्देशांक अहवालानुसार दोन हजार एकवीसनुसार भारतातील सर्वाधिक गरीब राज्य म्हणून आढळलेले कोणते राज्य समाविष्ट नव्हते? त्याचे योग्य उत्तर असणार आहे हरियाणा. पुढील प्रश्न बघा, पानझडी जंगलातील झाडाची पाने शुष्क ऋतू का गळून पडतात? त्याचे योग्य उत्तर असणार आहे बाष्पीभवनामुळे होणाऱ्या बाष्पोत्सर्जन थांबण्यासाठी. पुढील प्रश्न बघा, खालीलपैकी कोणते प्राकृतिक रचना महाराष्ट्रात आढळत नाही? कोणकोणते आढळतात? दख्खनचे पठार, पश्चिम घाट, सातपुडा पर्वतरांगा. कोणते नाही आढळत? हिमाचल हिमालय पर्वत. पुढील प्रश्न बघा, महाराष्ट्राच्या सीमा कोणत्या दोन राज्यांना लागू आहे? कोणकोणत्या राज्यांना लागू आहे? गुजरात आणि मध्य प्रदेश. तामिळनाडूला लागून नाही आहे आणि ओडिसाला लागून नाही आहे. पुढील प्रश्न बघा, महाराष्ट्र सामान्यतः कोणत्या प्रकारची वने आढळतात? त्याचे योग्य उत्तर असणार आहे पानझडी.
पुढील प्रश्न बघा, कृष्णाजी गोपाल कर्वे हे स्वातंत्र्य सैनिक रिकाम जागा चे सदस्य होते. त्याचे योग्य उत्तर असणार आहे अभिनव भारत सोसायटी. पुढील प्रश्न बघा, हडप्पा संस्कृतीचा शोध रिकाम जागाच्या काळात लागला. त्याचं योग्य उत्तर असणार आहे सर जॉन मार्शल. पुढील प्रश्न बघा, जस्टिस पार्टी ही ब्राह्मोत्तर चळवळ रिकाम जागा या राजकीय पक्षाचे रूपांतर झाले. त्याचे योग्य उत्तर असणार द्रविडाय कळघम. पुढील प्रश्न बघा, जयप्रकाश नारायण आंतरराष्ट्रीय विमानतळ कोठे आहे? त्याचे योग्य उत्तर असणार आहे पटना. पुढील प्रश्न बघा, एकतीस मार्च दोन हजार चौदापर्यंतच्या माहितीनुसार महाराष्ट्रातील यापैकी कोणत्या जिल्ह्यात समावेश सापडतात? त्याचे योग्य उत्तर असणार आहे सिंधुदुर्ग. पुढील प्रश्न बघा, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना रिकाम जागामध्ये झाली. त्याचे योग्य उत्तर असणार आहे अठराशे पंच्याऐंशी. पुढील प्रश्न बघा, बँकिंग प्रणालीतील कोणती संस्था अर्थ अर्थव्यवस्थेतील चलन पुरवठ्याचे नियम आणि कोणती बँक आहे? भारतीय reserve bank R B I. पुढील प्रश्न बघा, संविधानाच्या खालीलपैकी कोणत्या अनुच्छेदात भारताच्या राष्ट्रपतीद्वारे केले जाणारे जाहीरनाम्याबद्दल उल्लेख आहे? त्याचे योग्य उत्तर असणार आहे अनुच्छेद तीनशे बावन्न.